नमस्कार मित्रांनो, पूजा अर्चा व्रत वैकल्ये या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे एस्ट्रो विजन मराठी. तर आजच्या भागामध्ये आपण दीप अमावस्येविषयी बोलणार आहोत. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ कृष्ण अमावस्या. मराठी महिन्यांमध्ये जी कृष्ण पक्षातली अमावस्या होते, तर आषाढ महिन्याची अमावस्या दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते. दीप अमावस्या ही आषाढ महिन्याची सांगता आणि येणाऱ्या नवीन श्रावण महिन्याची सुरुवात असते. आपण श्रावण महिन्याची सुरुवात जी आहे ती दीप अमावस्या साजरी करून करतो किंवा आषाढ अमावस्या साजरी करून करतो. या अमावस्येला महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, कोल्हापूर या ठिकाणी, आपल्या महाराष्ट्रामध्ये मोस्टली गटारी अमावस्या असंही म्हटलं जातं. तर वेगवेगळ्या भागांमध्ये ही अमावस्या साजरा केली जाते. आपल्या भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये ही अमावस्या साजरा केली जाते, पण त्याला वेगवेगळी नावे आहेत. तर मी नेहमीप्रमाणेच छोटीशी स्क्रिप्ट काढलेली आहे. जिथे जिथे आवश्यक असेल तिथे मी तुम्हाला एक्सप्लेन करीन. आणि आणखीन एक थंबनेल दाखवते. 4 ऑगस्टला जे आहे दीप अमावस्या आहे, आषाढ अमावस्या आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. हा व्हिडिओ तुम्हाला सकाळी मिळेल, सकाळच्या वेळेमध्ये. आणि त्यानंतर 9 ऑगस्टला व्हिडिओ प्रदर्शित होणार आहे, तो नक्की बघा. श्रावण महिन्यावर मी 3 व्हिडिओ टाकलेले आहेत. तर वाराप्रमाणे शिवपूजन कसे करावे हा जो भाग आहे तो येणार आहे, तो नक्की बघा. 9 ऑगस्टला रात्री 8 वाजता वाराप्रमाणे शिवपूजन, नवग्रह शांती निवारण उपाय, ग्रहदोष, ग्रहपीडा, ग्रहशांती, बीजमंत्र. तर हा एपिसोड जो आहे तो 9 ऑगस्टला प्रदर्शित होईल. तर हा एपिसोड बघायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर आपण नेहमीप्रमाणे स्क्रिप्टवर जाऊया. पूजा अर्चा व्रत वैकल्ये, आषाढ अमावस्या किंवा दीपपूजा. आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या म्हटले जाते. या दिवसाने आषाढ महिन्याचे सांगता होते आणि श्रावण महिन्याचे स्वागत याच दिवसाने केले जाते. या वर्षी हा दिवस 4 ऑगस्टला येत आहे. महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्रप्रदेश, कर्नाटक आणि उत्तर भारतात hindu जनसमुदाय श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी या दिवशी दीपपूजन करून सज्ज होतो.
या दिवशी अडगळीत पडलेले सर्व घरातील दिवे स्वच्छ केले जातात. जिथे आपल्या घरी 3-4 दिवे तर असतातच, तर या दिवशी ते सर्व अडगळीत पडलेले जे दिवे आहेत ते घासून पुसून स्वच्छ ठेवण्याची, घासून पुसून स्वच्छ करून ते त्या दिवशी मुद्दाम पेटवले जातात आणि घरातील कानेकोपरे साफ करण्यात येतात. या दिवशी दिव्याची पूजा केली जाते. दिवा म्हणजे प्रकाश. प्रकाश जिथे असतो तिथेच सरस्वती आणि लक्ष्मी यांचा वास असतो, म्हणून या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. दारोदारी रांगोळ्या काढल्या जातात आणि जनसमुदायांचे लोक काही समुदायांचे लोक, इथे जण नको आहे, काही समुदायांचे लोक हा दिवस आपले पूर्वज पितर यांना समर्पित करतात. श्राद्ध, तर्पण क्रिया, इथे क्रिया हवे अशी धार्मिक अनुष्ठाने या दिवशी अनेक जण करतात. तामिळनाडूमध्ये आदी अमावस्या, बघा इथे दीप अमावस्येला किंवा या आषाढ कृष्ण अमावस्येला वेगवेगळी नावं आहेत. वेगवेगळ्या जे प्रांत आहेत किंवा वेगवेगळी राज्य आहेत त्याच्यामध्ये ह्या अमावस्येला वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळ्या प्रकारे संबोधलं जातं. तर आपण ते बघूया की काय संबोधलं जातं. तर तामिळनाडूमध्ये आदी अमावस्या असं म्हणतात. नंतर गुजरातमध्ये दिवासो, कर्नाटकमध्ये जे आहे ते भीमना असे म्हटलं जातं या अमावस्येला. महाराष्ट्रात गटारी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. ओडिसा प्रांतामध्ये राहणारे किंवा ओडिसा राज्यामध्ये जे लोक राहतात ते या अमावस्येला चितलांगी अमावस्या असं म्हणतात. आणि उत्तर भारतात हरियाली अमावस्या, तर केरळ, इथे केरळ पाहिजे आहे, तर केरळ पाहिजे आहे. मी लगेचच गुगल ट्रान्सलेटमध्ये जाऊन लगेचच हे चेक करते आहे.
बघा, केरळ मी चेंज केलेला आहे वर्डिंग. तर केरळमध्ये कार्डी डका वाऊ बाली, केरळमध्ये कार्डी डका वाऊ बाली असे या अमावस्येला म्हटले जाते. उत्तर भारतात या दिवशी वनस्पतींची पूजा केली जाते. या दिवशी तुळस किंवा पिंपळाचं झाड लावणं खूप महत्वाचे, पुण्याचे समजले जाते. पिंपळाच्या झाडात त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. बघा, मला एक गोष्ट आठवली की आपली जी भगवद्गीता आहे त्याच्यामध्ये दशम अध्याय जो आहे तो विभूती योग नावाने प्रसिद्ध आहे. तुम्हाला माहिती पण आहे की भगवान कृष्णाने आपल्या विभूती कशा कशामध्ये आहे ते सांगितलेलं आहे. तर भगवान विष्णूची जी प्रगत विभूती आहे किंवा भगवान श्रीकृष्णांनी ज्या विभूती सांगितल्या आहेत, विभूती योग दशमो अध्याय जो आहे, दशम अध्यायामध्ये विभूती योग सांगितले आहे. त्याच्यामध्ये एक श्लोक आहे, अश्वत्थ सर्व वृक्षाणां देवर्षीणां च नारदः गंधर्वाणां चित्ररथः सिद्धानां कपिलो मुनिः. त्याच्यामध्ये श्रीकृष्ण स्वतः म्हणताहेत की सर्व वृक्षांमध्ये पिंपळ वृक्षात मी, देवर्षींमध्ये नारद मी, गंधर्वांमध्ये चित्ररथ गंधर्व मी व सिद्ध लोकात कपिल मुनी मी आहे. म्हणजेच श्रीकृष्णाचा जो वास आहे तो या अश्वत्थ वृक्षात आहे. अश्वत्थ वृक्ष म्हणजेच पिंपळाचं झाड. तर उत्तर भारतात जी आहे ती ही अमावस्या हरियाली अमावस्या म्हणून साजरा केली जाते. तिकडचे जे शेतकरी आहे ते हा दिवस पाळतात. मोठा उत्सव केला जातो आणि हरियाली अमावस्या म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आणि या दिवशी झाडं लावली जातात आणि तिथे पिंपळाचे झाड, तुळशीचं झाड, आवळ्याचं झाड किंवा ज्याच्यामध्ये आपण जी झाडं, जे वृक्ष शुभ वृक्ष आहे तसं आपण मानतो, जसं उंबराचं, वडाचं झाड, अशी मोठमोठी झाडं लावण्याचा तिथे प्रघात आहे. तर या दिवशी तिथे झाडं लावून, वनस्पती लावून जो आहे तो दिवस साजरा केला जातो. तसेच आवळ्याच्या झाडाची सुद्धा उत्तर भारतीय लोक पूजा करतात. आवळ्याच्या झाडात लक्ष्मी नारायण यांचे अस्तित्व असते असे मानले जाते. उत्तर भारतात हा दिवस कृषी उत्सव म्हणून पण साजरा केला जातो. आताच मी तुम्हाला सांगितलं आहे, सर्व शेतकरी मिळून हा दिवस साजरा करतात. या दिवशी आपापल्या शेताची ते पूजा करतात. तसेच सर्व अवजारे, कृषी यंत्र सामुग्रीची सुद्धा पूजा केली जाते. पूजापाठ, हवन केले जाते, दान दक्षिणा देण्यात येतात, विविध प्रकारची झाडे लावण्यात येतात. गूळ आणि खरीप हंगामातील धान्य, म्हणजे हा जो हा जो दिवस आहे तो पावसाळ्याच्या वेळेला येतो, म्हणून खरीप हंगाम जो आहे तो पावसाळ्यात असतो आणि हिवाळ्यात येणारा हंगाम जो आहे शेतीचा हंगाम तो रबी हंगाम असतो, हे तुम्हाला माहिती असेल. तर त्यामुळे खरीप हंगामामध्ये जी काही धान्य किंवा कडधान्य किंवा भाज्या उत्पन्न होतात तर ते धान्य आणि गूळ असा प्रसाद वाटला जातो. आता इथे काही श्लोक दिलेले आहेत. संध्याकाळचे जे श्लोक आहेत ते आपल्याकडे कोणकोणते आहेत ते मराठी श्लोक मी घेतलेले आहेत काही, तर आपण श्लोक बघूया. तर शुभं करोती तुम्हाला माहितीच आहे. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दीपो ज्योती परम ब्रह्म दीपो ज्योतिर्जनार्दन दीपो हरतु मे पापम संध्या दीपम नमोस्तुते. तर हा संध्याकाळी म्हणावयाचे श्लोक आहेत किंवा मंत्र आहेत. नंतर ही आपली नेहमीची प्रार्थना ही तुम्हाला माहिती असेल, तुम्ही पण लहानपणी हे म्हणत असाल, हे तुम्हाला सुद्धा तुमच्या आई वडिलांनी शिकवले असेल. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा जळतो तुळशीपाशी उजेड पडतो विष्णूपाशी. बघा, काही जण ही लाईन घेतात आणि काही जण हे वाक्य म्हणतात, दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी. तर मला जे शिकवलं आहे ते हे शिकवलं आहे, दिवा जळतो तुळशीपाशी उजेड पडतो विष्णूपाशी. तर आम्ही हे वाक्य घेऊन ही प्रार्थना म्हणतो. तर काही जण हे म्हणतात, दिवा लावला देवापाशी आणि उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांच्या पायाशी, जय जय रघुवीर समर्थ. नंतर हे पुढचं आहे, तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळे मध्यान्हात इडातली इडापिडा घरातली इडापिडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो. नंतर हा एक श्लोक आहे छोटासा. अधिराजा महाराजा वनराजा वनस्पती इष्टदर्शनम इष्टान्नम शत्रुणांच पराभवम मूले तो ब्रह्मरूपाय मध्ये तो विष्णुरूपिणः अग्रतः शिवरूपाय अश्वत्थाय नमो नमः. तर हा एक श्लोक आहे.
पुढे हे सुद्धा आहे, ये गे लक्ष्मी बैस गे बाजे, आमचे घर तुला साजे, तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळू मध्यान्नात, घरातली इडापिडा बाहेर जाहो, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो. सदा सर्वदा ही एक म्हणावायची प्रार्थना आहे, ही पण तुम्ही म्हटली असेल, ही पण तुम्हाला शिकवली गेली असेल. हे सर्व संध्याकाळी म्हणण्याचे श्लोक आहेत, तुम्हाला माहितीच असेल. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागण हेची आता, जय जय रघुवीर समर्थ. हे सर्व समर्थांनी लिहिलेले जे आहेत ते श्लोक आहेत. नंतर ही शिवप्रार्थना आहे. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, इथे झळाळी हवी आहे. बघा मी आता व्यवस्थित केलेला आहे. फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविण शंभू मज कोण तारी. तर ही प्रार्थना किंवा हा श्लोक आहे हा सुद्धा तुम्हाला माहिती असेल. नंतर मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अपराध माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ही सुद्धा प्रार्थना आपण म्हणतो संध्याकाळच्या वेळेला. इथे ज्या ज्या हवंय, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु पाय तुझे दोन्ही. तर ही एक प्रार्थना आहे, श्लोक आहे. तर मित्रांनो, हे सगळे श्लोक जे आहे आपण आपल्या मुलांना शिकवतो की आपण म्हणतो, आणि हे आपण लहानपणी आपण सर्व शिकलेलो आहोत, आपल्या आईवडिलांनी हे आपल्याला शिकवलेले आहे. तर आज दीपपूजन आहे, तर दीपपूजन करून हे सर्व श्लोक म्हणायचे आहेत संध्याकाळच्या वेळेला. तर हे सर्व श्लोक संध्याकाळचे आहेत ते मी दिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझं जे चॅनल आहे सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मुख्यतः शेअर करायला विसरू नका.
आणि 9 ऑगस्ट रोजी जो माझा व्हिडिओ येणार आहे, पुन्हा थंबनेल दाखवते, वाराप्रमाणे शिवपूजन. तर हा जो व्हिडिओ येणार आहे 9 ऑगस्टला संध्याकाळी 8 वाजता, हा पाहायला विसरू नका. नमस्कार.